आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बारा एप्रिलला शनिवारी आहे हनुमान जयंती. हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या आयुष्यामधले दुःख, संकट, अडचणी हे दूर करण्यासाठी हनुमान जयंती दिवशी अत्यंत प्रभावी उपाय केले जातात. त्यातलाच एक उपाय आपण बघणार आहोत. आपल्याला फक्त एक दिवा या ठिकाणी लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्याला भविष्य काळामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी किंवा आपल्या कामांमध्ये विघ्न येऊ नयेत किंवा आपली जी प्रगती आहे आत्ता चालू आहे त्यापेक्षा जास्त आपली प्रगती व्हावी. प्रत्येकाला वाटतं येणाऱ्या दिवसामध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये आपण दिवसेंदिवस प्रगतीची शिखरं चढावीत, दिवसेंदिवस आपली प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपली व्हावी, आपल्या पतीची व्हावी, संपूर्ण घरादाराची प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे बघा, असे प्रभावी दिवस असतात, त्या दिवशी आपल्याला हे उपाय जर केले तर नक्कीच त्याची अनेक शुभ फळं आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळे सगळ्यांनी या दिवशी हा उपाय करा. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. संपूर्ण घरासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरातल्या कर्त्या व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल, घरातल्या कोणीही केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. प्रत्येकाने सेपरेट करण्याची गरज नाही, हे लक्षात घ्या. पण प्रत्येकाने हा उपाय करा. बघा, विशेष म्हणजे हनुमान जयंती शनिवारी आलेली आहे. या दिवसाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि आपल्याला मारुतीला एक वस्तू नक्की अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपण ही वस्तू मारुतीला अर्पण करतो तेव्हा बघा आपल्या आयुष्यातली दुःख, संकट, अडचणी जे आहेत ते सगळे हनुमानजींच्या आशीर्वादाने दूर होतात आणि आपल्यावर हनुमानजींचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. तर अतिशय महत्त्वाची वस्तू आहे. बघा, ही वस्तू तुम्ही आधीच आणून ठेवा. तुम्ही व्हिडिओ बघितला आहे, लगेचच तुम्ही आज आणून ठेवली तरीही चालेल किंवा शनिवारी आणा, पण ही वस्तू तुम्ही नक्की हनुमानजींना त्यांच्या चरणापाशी जे आहे ते अर्पण करायची आहे. या गोष्टींचं अत्यंत महत्त्व आहे आणि ज्या त्या तिथीला हे उपाय जर केले तर अनेक प्रकारची शुभफळं प्राप्त होतात. त्यामुळे लक्षात घ्या, तिथीचं महत्त्व ओळखा आणि ज्या त्या दिवशी शुभदिनी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर बघा, या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. कुठे आपल्याला दिवा लावायचा आहे, आपल्या संपूर्ण वर्षभराची प्रगती जी आहे ती नक्कीच या दोन उपायांमुळे होऊ शकते.
ज्या अडचणी आहेत आपल्या मार्गातल्या त्या देखील दूर होतात. आणि आपले बघा काहीही तुमची अडचण असेल, काहीही संकट असेल, समजा संतानप्राप्तीमध्ये अडचणी येत आहेत, मुलाबाळांच्या बाबतीमध्ये अडचणी येत आहेत, मुलं हट्टी आहेत, चिडचिडपणा करतायत किंवा मुलं व्यसनाधीन झालेली आहेत, वाईट गोष्टींच्या आहारी गेलेली आहेत, तरी देखील तुम्ही हा उपाय करा. बऱ्याच वेळेला मुलं खूप चांगले असतात अभ्यासामध्ये, अचानक ते अभ्यास करायचा थांबवतात आणि वाईट मार्गाला लागतात किंवा काहीतरी असं त्यांच्या आयुष्यामध्ये डिप्रेशन येतं की ती काहीच करेनासे होतात, अभ्यास करत नाहीत, काहीच काम करत नाही. तर अशा ह्याच्यामध्ये पण तुम्ही अशा कारणासाठी पण तुम्ही हा उपाय करा. शक्य असेल मुलांसाठी तुम्ही पर्टिक्युलरली करणार असाल तर मुलांकडून हा उपाय करून घ्या. मुलांच्या हातून असा हा दिवा लावा आणि मुलांच्या हातून ही वस्तू जी आहे मारुतीला अर्पण करा, जर मुलांसाठी तुम्हाला करायचं असेल. पण तुम्हाला स्वतःसाठी किंवा संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी असं करायचं आहे तर तुम्ही घरातल्या कोणीही उपाय केला तरीही चालेल. तर बघा मुलांसाठी तुम्ही करू शकता, लग्न जमत नाही आहे त्यांचं, संतानप्राप्तीसाठी तुम्ही अशा प्रकारे हे दोन्ही उपाय करू शकता. किंवा बघा खूप जास्त कर्ज आहे ते हटत नाही आहे किंवा कोणाला तरी उसने पैसे दिलेले आहेत ते परत मिळत नाही, कुठेतरी पैशाचा भरपूर लॉस झालेला आहे, प्रॉपर्टीचं काम आहे अडकलेलं आहे, काही केलं ते पुढे सरकत नाही, घर बांधणार आहात पण त्यामध्ये असंख्य अडचणी येत आहेत किंवा अजून कुठलंही काम आहे ते मार्गी लागत नाही आहे, व्यवसाय आहे, उद्योग आहे तो व्यवस्थित चालत नाही आहे, आधी व्यवस्थित चालत होता पण आता तो बंद पडलेला आहे, किंवा मग नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही आहे किंवा नोकरीमध्ये त्रास होतो आहे इतर सहकाऱ्यांचा, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक कामासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि बघा अडचण जरी काही नाही आहे तरी देखील पुढील येणारं वर्ष आपल्याला आणखी जास्त भरभराटीचं आणि प्रगतीचं जावं, कुठल्याच प्रकारचं विघ्न अडचण आपल्या का कामामध्ये येऊ नये आणि आपल्याला पुढील वाटचालीसाठी हनुमानजींचा शुभ आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी सगळ्यांनी हा उपाय करायचा आहे. एक फक्त दिवा लावायचा आहे. दिव्याचं महत्त्व हे खूप जास्त आहे. दिवा जर आपण लावला अशा शुभ दिनी तर बघा आपली जी काही इच्छा आहे ती देवापर्यंत पोचायला एक मार्ग मिळतो आणि तो जो दिवा आहे तो आपल्या मधला आणि देवाच्या मधला एक दुवा असतो. आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या दिव्याद्वारे देवापर्यंत पोचतात. त्यामुळे बघा या सकारात्मक ज्या जो प्रकाश असतो दिव्याचा तर तो सकारात्मक प्रकाश आपल्या मनोकामना देवापर्यंत पोचवत असतो. त्यामुळे बघा असा एक दिवा जो आहे तो अवश्य तुम्ही अशा दिवशी लावायचा आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे. तर यासाठी मातीची पणतीच आपल्याला लागणार आहे. धातूचा दिवा तुम्ही घेऊ नका, मातीची पणतीच घ्या. मातीचा दिवा जेव्हा आपण घेतो तेव्हा त्यामध्ये अनेक शुभ अशा लहरी असतात आणि जेव्हा मातीची पणती आपण वापरतो तेव्हा तो उपाय आणखी जास्त प्रभावी ठरतो. जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, त्यामुळे मातीची पणतीच आपल्याला वापरायची आहे. चांगली नवीन पणती असावी, जुनी वापरलेली आधी उपायांसाठी घेऊ नका. तर अशी ही पणती घ्यायची आहे. हनुमान मंदिरामध्ये अवश्य या दिवशी जा. शनिवारी हनुमान जयंती आहे. तुम्ही वेळात वेळ काढून हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला ही पणती न्यायची आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, जोडवात टाकायची, म्हणजे दोन वातींची मिळून एक वात बनवायची आणि अशी जोडवात त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. मोहरीचं तेल वापरा यामध्ये. आता बघा, असा हा दिवा आपल्याला हनुमानजींच्या समोर तिथे लावायचा आहे. म्हणजे तिथे तुम्ही बसा आणि असा हा दिवा हनुमानजींकडे त्याचं तोंड आलं पाहिजे, वात आली पाहिजे, अशा पद्धतीने तो प्रज्वलित करायचा आहे. आता असा हा दिवा प्रज्वलित केला की त्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं कुंकू टाकायचं आहे त्या तेलामध्ये आणि त्याचबरोबर दोन चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत फूल असलेल्या आणि त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. या दिव्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला तिथे बसून हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तुम्ही एकदा केलं तरी चालेल, तुम्हाला अकरा वेळा करायचं असेल तर करा, काही हरकत नाही. पण तुम्ही एकदा तरी हनुमान चालिसाचं पठण तिथे बसून करायचं आहे. असा हा दिवा प्रज्वलित करायचा आणि असं हे पठण हनुमान चालिसाचं करायचं आहे. हात जोडून हनुमानजींना प्रार्थना करायची आहे, माझं असं असं काम आहे, त्यामध्ये मला यश द्या, माझ्या आयुष्यातली सगळी विघ्न अडचणी ज्या आहेत ती दूर होऊ द्यात, संकट आहेत ते दूर होऊ द्यात आणि माझी रखडलेली सगळी कामं तुमच्या कृपा आशीर्वादाने पूर्ण होऊ द्यात, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांसाठी करायचं असेल, मुलं येणं शक्य असेल तर त्यांना न्या, त्यांच्या हातून तुम्ही हे करून घ्या. पण बघा, मुलं करणं शक्य नाही आहे, कुठेतरी बाहेरगावी आहेत, तर तुम्ही स्वतः मुलांसाठी केला तरी चालेल. आता बघा, दिवा प्रज्वलित करताना काय करा, विड्याची दोन पानं न्या आणि दोन पानं अशी ठेवायची आहेत तिथे. देठ पुढे हनुमानाकडे करायचा आहे दोन्ही पानांचा. थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावरती तुम्ही दिवा ठेवा, म्हणजे आसन द्यायचं आहे आपल्याला दिव्याला, तसाच दिवा लावायचा नाही. किंवा तुम्ही त्या विड्याच्या पानांवर दोन्ही एकमेकांवर पानं ठेवायची आहेत आणि त्यावरती फुलांच्या पाकळ्या ठेवल्या तरीही चालेल आणि त्यावरती तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे.
असा हा दिवा तुम्हाला हनुमान जयंती दिवशी शनिवारी लावायचा आहे हनुमान मंदिरामध्ये. तुम्ही सकाळी लावा किंवा मग संध्याकाळी लावा, काहीही हरकत नाही. हा असा हा उपाय आपल्याला हनुमान मंदिरामध्ये करायचा आहे. बघा, ज्यांना अजिबात शक्य नाही आहे हनुमान मंदिरामध्ये जाणं, काहीतरी अडचण आहे किंवा जाऊ शकत नाही, तर बघा त्यांनी घरामध्ये आपल्या देवघरामध्ये असा दिवा लावला तरी चालेल. हनुमानजींचं स्मरण करा आणि मग तुम्ही असा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावू शकता. पण प्रयत्न करा की हा उपाय तुम्ही हनुमानजींच्या मंदिरामध्येच करू शकाल, कारण जेवढी सकारात्मक ऊर्जा मंदिरामध्ये असते तेवढी आपल्या घरामध्ये नसते. मंदिर म्हणजे खूप जास्त सकारात्मक ऊर्जा असते तिथं आणि कुठलाही उपाय तिथं अत्यंत प्रभावी ठरतो. तर असा हा उपाय शक्यतो तुम्ही मंदिरामध्येच करा. आता बघा, मारुतीला कुठली वस्तू अर्पण करायची हे, तर बघा थोडेसे काळे उडीद न्यायचे आहेत आपल्याला आणि काळे उडीद जे आहेत तर हनुमानांच्या चरणापाशी आपल्याला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर बघा, गुलाबाचं लाल फूल जे आहे ते तुम्ही न विसरता न्या. लाल कलर जो आहे, लाल रंग जो आहे तो हनुमानांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे बघा गुलाबाचं लाल फूल न्यायला विसरू नका, ते तुम्हाला त्यांच्या चरणांशी अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर जो विडा असतो पानाचा, तर तो देखील तुम्ही या दिवशी हनुमानजींच्या चरणापाशी ठेवून या. या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. काळे उडीद आपल्याला थोडेसे तिथे अर्पण करायचे, त्याचबरोबर तुम्हाला लाल फूल, गुलाबाचं लाल फूल लालच असावं आणि त्याचबरोबर जे विडा असतो तर तो हनुमानजींना अतिशय प्रिय आहे, तर तो देखील तुम्ही ठेवा. शक्य असेल तर या तिन्ही वस्तू ठेवा, शक्य नाही आहे तर काळे उडीद मात्र आपल्याला ठेवायचेच आहेत. आणि मग त्याबरोबर जर तुम्ही गुलाबाचं फूल ठेवलं किंवा मग विड्याचं पान ठेवलं तरीही चालेल. अवश्य हे उपाय करा. जेव्हा आपण अशा वस्तू हनुमान जयंती दिवशी मारुतीला अर्पण करतो तेव्हा त्यांचा शुभ कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. अनेक रखडलेली कामं आपल्याला मार्गी लागतात, संकटे अडचणी जे आहेत ते कायमची आपली दूर होतात. त्यामुळे या वस्तू न विसरता तुम्ही मारुतीला अर्पण करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हनुमान जयंती दिवशी शनिवारी हे उपाय सर्वांना करता येतील.